महायुतीत ज्येष्ठ नेत्यांना डावललं जातंय का? छगन भुजबळांचं मोठं विधान. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात अनेक ज्येष्ठ माजी मंत्र्यांना डावलण्यात आल्याची चर्चा सरकार स्थापन झाल्यापासून सुरू झाली आहे. यावरून गेले अनेक दिवस महायुतीत नाराजी नाट्य सुरू असल्याचं बोललं जात आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते सुधीर मुनगंटीवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar पक्षाचे नेते तथा माजी मंत्री छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलेलं नाही. यावरून अनेकदा छगन भुजबळ यांनी नाराजी देखील व्यक्त केली होती आणि एवढंच नाही तर ajitpawar आणि सुनील तटकरे यांच्यावर टीका करत नाराजी व्यक्त केली होती. याबरोबरच मंत्रिमंडळातून डावलण्यात आल्यानंतर काही दिवसांपूर्वी छगन भुजबळ यांनी राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट देखील घेतली होती. छगन भुजबळ आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या भेटीनंतर वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं होतं. दरम्यान आज तीन फेब्रुवारी छगन भुजबळ यांनी पुन्हा एकदा महायुतीत ज्येष्ठ नेत्यांना डावललं जातंय का यावर एका वाक्यात प्रतिक्रिया दिली. तसेच मला जे बोलायचं ते मी बोलतो, आता परत तेच तेच बोलण्याची इच्छा नाही, अशी सूचक प्रतिक्रिया छगन भुजबळ यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
थांबलं पाहिजे त्याचं.
कायदा वगैरे करावा अशी प्रकारची पण मागणी ते
पण जुनं सर हा अशी मागणी येते.
आता ते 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 पाहतील आता काय ते करायचं, सरकार बघेल.
करताना दिसतात की महापुरुषांचे जे अपमान होतात.
माणिकराव कोकाटेंनी माणिकराव कोकाटेंच्या संदर्भात अजून राजीनामा होत नाही म्हणून वरच्या सभागृहात गोंधळ झालाय.
मग काय करायचं?
म्हणाला होता जहा नहीं चैना वहा नहीं.
वा नाही रहना.
मग आता काय इथे काय आहे का?
नाही नाही
इथं तर मी राहीनाच ना, का नाही राहीना?
नाही नाही
आणि मग काय आहे
तर नैतिक
सर, नाराजी आहे
तुम्ही आलाय त्यामुळेच हा
अधःपतन
तुमची, पक्षावर नाराजी आहे का
प्रश्न.
हे का मी इथे नको करू.
कायमच?
नाही नाही राहील, पण आता नाराजी सगळी दूर झाली आहे का तुमची, असा प्रश्न आहे.
अरे चला तर जाऊ दे, झालं. मला काय काय पाहिजे तुम्हाला?
साहेब, एकंदरीत नैतिक अधःपतन सिद्ध झाल्याशिवाय अशा प्रकारची राजीनाम्याची जी मागणी आहे त्याच्यावर निर्णय होऊ शकत नाही असं म्हणतायत.
राजीनामा.
आता असं आहे ना की काय नैतिक आणि काय अनैतिक आहे ते मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि जे आहेत कारभारी आहेत ते ठरवतील. मी त्याच्यावर काय बोलू शकतो?
नैतिकतेची व्याख्या फक्त मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ठरवू शकतात.
परंतु सर तुम्ही
नैतिकतेची व्याख्या नेमकी काय, महाराष्ट्र विचारतोय.
अरे ते त्याचा विचार करतील ना, तर कोणी विरोधी पक्षाने काय मान्य काय बोलले असतील तर त्याच्यावर ते उत्तर देतील ना तुम्हाला.
सर सिनियर ने सर सिनियर नेत्यांना डावलण्याचं काम सध्या राज्यात सुरू आहे का? कारण की सुधीर मुनगंटीवार तुमच्यासारखे जे अनुभवी नेते आहेत ते मंत्रिमंडळात नाहीये. तुम्ही वारंवार आपली नाराजी सुद्धा बोलवून बोलून दाखवली आहे सगळ्या.
मग मग काय करू,
नाही, पण सातत्याने डावललं जातं.
काय करू?
Bureau report, S B N Marathi, Nashik.